1 ऑगस्ट पासून मुंबई Solapur पण चालू करण्याचा प्लॅन आहे. म्हणजे तारीख ती पण फायनल आहे. 9 तारखेला गोवाचं एक पहिलं विमान प्रस्थान करते आणि त्या विमानाला चालू करण्यासाठी, सोडण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय 9 तारखेला आपल्याकडे येत आहेत. त्या अनुषंगानं त्या ठिकाणी पहिलं फ्लाईट गोव्याचं चालू होतंय. 1 ऑगस्ट पासून मुंबई Solapur पण चालू करण्याचा प्लॅन आहे. म्हणजे तारीख ती पण फायनल आहे. त्या अनुषंगानं मुख्यमंत्री महोदय या बऱ्याच दिवसापासून ज्या क्षणाची सोलापूरवासी वाट बघत होते त्या क्षणाचा आता प्रवास संपणार आहे आणि आपल्या आता पालखीचा आपल्या विमानाची सेवा चालू होणार आहे. केंद्रीय उड्डाण मंत्री, विमान उड्डाण मंत्री मुरली अण्णा मोहोळ असतील, मी आहे आणि बाकी मग आपले लोकल आमदार सगळे. मुख्यमंत्री घोषणा करतील, आपण अगोदरच कसं मुख्यमंत्री या संदर्भातली घोषणा करतील जे काय आहे ते, पण त्या संदर्भात आपण साधारण याच एअरलाईन्स करून होईल असं दिसतं.
आत्ताच Solapur शहराचे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेबांचा फोन आला आणि त्यांच्याकडनं कन्फर्मेशन मिळाले की 9 तारखेच्या विमानसेवेच्या शुभारंभासाठी Maharashtra चे लाडके कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वतः येणार आहेत. त्यांच्यासोबत केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार या विमानसेवेसाठी उपस्थित असणार आहेत. 9 तारखेला Solapur ते गोवा ही विमानसेवा सुरू होणार आहे. याच्याबाबत निश्चितच आपल्या सगळ्यांना माहिती आहे व त्याबाबतचा आनंद आहे. परंतु आज एक अतिशय आनंद गोड बातमी पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी दिली की 1 ऑगस्टपासून Solapur ते मुंबईची विमानसेवा देखील सुरू होणार आहे आणि या संदर्भातली निश्चित अधिकृत घोषणा त्याच दिवशी मुख्यमंत्री महोदय कार्यक्रम स्थळातनं करतील करून.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year 2025. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, MTech, Water Resource Engineering, MCA, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, 9822553157, Professor Aziruddin Perampalli 9922067744. Professor Abhijit Dhawale 7767046219.
Mister Shrinivas Jog 9372008140. Address Kegaon Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.